1689च्या सुरुवातीला संभाजी राजांनी त्यांच्या काही महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणामध्ये संगमेश्वर या ठिकाणी बोलावले होते. दिवस होता 1 फेब्रुवारी. बैठक संपवून संभाजीराजे रायगडकडे रवाना होत असतानाच त्यांचा मेहुणा गणोजी शिर्के याने औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याच्यासोबत मिळून संगमेश्वरवरती हल्ला केला होता. या कारवाईसाठी गणोजी शिर्क्याने काय कमालीची गुप्तता पाळली होती. मराठ्यांमध्ये आणि शत्रूमध्ये अत्यंत मोठी चकमक झाली होती. मराठ्यांचे संख्याबळ मात्र कमी होते. प्रयत्नांची शर्त करूनही मराठ्यांना शत्रूंवरचा हल्ला परतवून लावू शकता आला नाही, लावू शकता आला नाही. शत्रूने संभाजी महाराज आणि त्यांच्यासोबत असलेले कवी कलश यांना शेवटी जिवंत अटक केली. धर्मवीर संभाजी महाराजांना कोकणातील संगमेश्वर येथे घनघोर युद्ध करताना कैद केल्यानंतर कराड, वादूस, दहिवडी, फलटण, बारामती, करकुंभ आणि दौंड मार्गे पेडगाव येथील किल्ल्यावर आणण्यात आले होते. त्याच दरम्यान औरंगजेबाची छावणी त्या किल्ल्याजवळील खंडोबाच्या माळावरती सरस्वती नदीकाठी उभारण्यात आली होती. छावणीमध्ये सुमारे 8 लाख सैनिक, तब्बल कितीतरी घोडे आणि हत्ती या ठिकाणी जमा होते. औरंगजेबाला जशी ही खबर देण्यात आली, हुजूर हुजूर संभा कैद हो गया हुजूर. मात्र प्रथम औरंगजेब भडकला आणि आपल्या आलेल्या हेराला म्हटला, क्या काफिरांचा राजा सापडला म्हणून औरंगजेबाने नमाज पढले होते. संभाजी राजांना पाहताच औरंगजेब तख्तावरून खाली उतरला. संभाजी राजांच्या पुढ्यात येऊन उभा राहिला आणि राजाकडे पाहत तो म्हणतो कसा, 9 बरस का था ये, तब ये मिला था मुझे आगरा में, तब पूछा था हमने इससे, क्यों रे संभा, तुम्हें हमसे डर नहीं लगता? तिथं राजानं उत्तर दिलं होतं, हमें किसी का डर नहीं लगता, हमें किसी का डर नहीं लगता, हमारी वजह से सबको डर लगता है. सच कहा था काफिर ने, कभी ठंडक ना मिलने दी, लेकिन अब नहीं, अब नहीं, दिखाएंगे अल्लाह ताला की मेहरबानी, खुदा की रहमत सामने है, कैद में है हमारे. आणि त्या खुदाचे आभार मानायला औरंगजेब गुडघ्यावर जेव्हा बसला, नमाज पडायला लागला. नमाज पडणाऱ्या त्या औरंग्याला बघून राजा कवी कलशांना म्हणाले, छंदोगामात्य, कवी आहात आपण, मग ह्या प्रसंगी सुचते का एखादी कविता? कविराज पुटपुटले, म्हणाले, का नाही, का नाही राज. आणि कविता ऐकवायला जेव्हा सुरुवात केली, ती कविता अशी होती, राजन तुम हो सांझे क्या खूब लढे हो जंग, राजन तुम हो सांझे क्या खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत त्यजत है औरंग, तखत त्यजत है औरंग. अहो राज, तुमचं तेज काय, तुमचं ते शौर्य, तुमचं हे तेज बघून स्वतः औरंगजेब स्वतःचं सिंहासन त्यागून तुमच्या समोर गुडघे टेकून बसलाय.
खडबडून उभा राहिला औरंग्या. चुप रहो काफिर. आणि थरथरत्या आवाजात म्हणाला, बताओ कहा रखी है सारी लूट, कहा रखा है सारा खजाना. ऐकून उसळला छावा. अरे हिंदुस्तान आमचा खजाना, इथल्या मातीचा कणकण आमचं सोनं, गवताच्या पात्यावर आणि तलवारीच्या धारीवर सगळं मिळवणारी ही जात आहे. तुझ्यासारखं हात पसरून भीक मागणारे नाही. असे राजाचे उद्गार ऐकलं आणि औरंग्याला कळेना नक्की कैदेमध्ये कोण आहे, तू आहे का मी. औरंगजेब पुटपुटला आणि म्हणतो कसा, हे मराठे काय खाऊ घालतात आपल्या पोरांना, असलं एक तरी पोरग माझ्या घरात का नाही जन्माला आलं. तसा उसळला छावा. अरे तुझ्या पोटी कसा येईल संभाजी, अरे तुझ्या पोटी कसा येईल संभाजी, स्वतःच्या बापाला विष देऊन मारणारा तू, स्वतःच्या भावांची खुलेआम कत्तल करणारा तू, तुझ्या पोटी कसा येईल रे संभाजी. अरे संभाजी जन्माला येईल तो महाराष्ट्राच्या कुशीत आणि शिवछत्रपतींच्या मुशीतच. पुटपुटला औरंगजेब, ले जाओ, ले जाओ इसे हमारी नजरों से दूर, निकाल दो ये आंखें, ये आंखें जलाती है हमें, काट डालो इसकी जबान को, बोलती है बहुत. घेऊन गेले, घेऊन गेले राजाला तुळापुरात स्तंभाला बांधलं गेलं. औरंग्याला माहित होतं ये शेर शिवा का छावा है, ये शिवा का छावा है, ऐसे ही हाथ से ना निकल जाए, क्या किया जाए, क्या किया जाए. तेवढ्यात एक सरदार म्हणाला, आंखें निकाल दीजिए हुजूर. अनुभव होता औरंग्याला, आग्र्यावरून शिवाजी महाराज निसटले, पण आता पुन्हा नाही, पुन्हा नाही. अंमल केला डोळे काढायचा. हातात लालबुंद सळ्या, हातात लालबुंद सळ्या घेऊन निघाले सरदार. गेले, गेले, डोळ्यासमोर आले. लालबुंद सळ्या होत्या. उघड्या डोळ्यांनी झेलणारा घाव माझा राजा तरी कुठे नमला नव्हता, कारण याच डोळ्यांनी पाहिलेल्या स्वराज्याच्या स्वप्नासाठी हा स्वाभिमान त्यांनी हरवला नाही. विचारला औरंग्यानं, क्या हुआ, क्या हुआ संभा रोया, झुका हमारे सामने या नहीं, क्या देगा अपने सारे किले, क्या बोला वो, क्या बोला वो? सरदार म्हणाले, हुजूर वो ना रोया ना गिड़गिड़ाया ना आएगा आपके सामने, फिक्र अपनी कीजिए, अगर सामने आया तो कहीं गला ना दबा दे. तेवढ्यात औरंग्या पुटपुटला, काटो, काटो उसकी जबान को. सुरू झाला दुसरा अणविच्छ. धारदार तलवार आणली होती, राजाचं तोंड बंद होतं, छाटणार कशी जबान.
एक जण पुढे आला, कुणी राजाचं तोंड उघडायचा प्रयत्न करू लागला, कुणी राजाचे कान दाबले, कुणी डोक्यावर जोरात वार केला. आता उघडेल, आता उघडेल. अरे कसा वाघाचा जबडा आहे तो. वाघाच्या जबड्यात हात घालून मोजती दात आमची अवकात, उघडेल कसा? एकाने युक्ती केली, नाक दाबलं, श्वास कोंडला, तोंड उघडलं, दचक्यात दचक्यात सांडशी तोंडात घालून काढली जीभ बाहेर, सपकन वार केला. उघडलं उघडलं ते लाल बुंद रक्त तोंडातून. समोर पडलेली जीभ बोलत होती, जगदंब जगदंब, जय भवानी, जय शिवराय. एक दोन नाही, तब्बल 40 दिवस हा अत्याचार चालू होता. बोकड सोलावं असं कातडं सोडून काढलं हो. मिठाचं पाणी त्याच्यावर टाकलं गेलं. कसल्या त्या यातना, कसल्या त्या वेदना होत्या. कोणीतरी यायचं नख काढायचं, कोणीतरी यायचं बोट छाटायचं, कोणी पाय कलम करायचे. काय त्या वेदना. शेवटी 11 मार्च 1689 रोजी औरंग्याची शेवटची आज्ञा सुटली, मस्तक कलम करा, मस्तक कलम करा त्या काफिराचं. छाटलं गेलं मस्तक, भाल्यावरती अडकवलं गेलं आणि गावाजत गाजत धिंड काढली गेली. शेवटी इंद्रायणीच्या काठावर मातीत भाल्यात रोवलं गेलं ते.